बोल चुकले, बोला.
ताई, काय सांगाल, पाठीमागच्या 5 वर्षाच्या काळात दोनदा तुमचा राजकीय पराभव झालेला आहे मुंडे साहेबांच्या पक्षात. कसं बघता, पक्षाने पुन्हा एकदा पुनर्वसन केलेलं आहे?
मला लोकसभेचा माझा पराभव वाटत नाही. ज्या पद्धतीने आम्ही लढलो आणि जेवढी मतं घेतली, देशातील काही 10-5 लोकांमध्ये सर्वात जास्त मतं आम्ही घेतली आणि या लढाईने एक राज्यामध्ये वातावरण लढाईचं कार्यकर्त्यांमध्ये एक जोश भरण्यासाठी पक्षाने मला आता ही जी संधी दिली, हा सन्मान दिला, त्याचा पूर्ण उपयोग हे विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही करू आणि ताकदीने पक्षाला आता ही झाकीच आहे, अजून विधानसभा बाकी आहे असं म्हणायला हरकत नाही.
ताई, पण देवेंद्र फडणवीस यांचा वर्चस्व या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. कसं पाहता, एक हाती रिमोट त्यांच्या हातात असल्यामुळे कुठेतरी 9 पैकी 9 जागा मिळवण्यामध्ये यश आलं.
आम्हाला विश्वासच होता 9 पैकी 9 जागा मिळतील. देवेंद्रजींनाही तसा विश्वास होता, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनाही विश्वास होता. एकजुटीने महायुती लढलेली आहे आणि महायुतीने करून दाखवलेला आहे आणि ही मला वाटते पूर्वतयारी आमची पुढच्या निवडणुकीची विधानसभेची. Thank you.
Pankajatai, एक आपण विधान परिषद निवडणुकीमध्ये एकंदरीत बघतोय, अदृश्य शक्ती काम करत होत्या, तुम्हाला याची काही प्रचिती झाली का?
माझा तो रोल नव्हता. मी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार होते आणि त्यामुळे मला एवढं वाटतं की ज्या विकासाच्या जे बजेट मांडलं गेलं आहे, जे विकासाचा भूमिका आम्ही घेतलेली आहे, त्याला सपोर्ट सगळ्यांनी केलेला आहे.
ताई, ताई, ताई,
एकाला एकच प्रश्न.
एकच, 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 ताई, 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 ताई.
बोल चुकले, बोला.
ताई, काय सांगाल, पाठीमागच्या 5 वर्षाच्या काळात दोनदा तुमचा राजकीय पराभव झालेला आहे मुंडे साहेबांच्या पक्षात. कसं बघता, पक्षाने पुन्हा एकदा पुनर्वसन केलेलं आहे?
मला लोकसभेचा माझा पराभव वाटत नाही. ज्या पद्धतीने आम्ही लढलो आणि जेवढी मतं घेतली, देशातील काही 10-5 लोकांमध्ये सर्वात जास्त मतं आम्ही घेतली आणि या लढाईने एक राज्यामध्ये वातावरण लढाईचं कार्यकर्त्यांमध्ये एक जोश भरण्यासाठी पक्षाने मला आता ही जी संधी दिली, हा सन्मान दिला, त्याचा पूर्ण उपयोग हे विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही करू आणि ताकदीने पक्षाला आता ही झाकीच आहे, अजून विधानसभा बाकी आहे असं म्हणायला हरकत नाही. Thank you.
ताई, पण देवेंद्र फडणवीस यांचा वर्चस्व या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. कसं पाहता, एक हाती रिमोट त्यांच्या हातात असल्यामुळे कुठेतरी 9 पैकी 9 जागा मिळवण्यामध्ये.